नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये एक वाऱ्याची चक्राकार परिस्थिती निर्माण झालेली आहे. या चक्राकार परिस्थितीमुळे अरबी समुद्राकडून वाहणारे बाष्पयुक्त वारे वेगाने महाराष्ट्राकडे येत आहे. त्यामुळे आज राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये गारपीट तर कुठे अवकाळी पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील, अवकाळी पावसाची शक्यता आहे. खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे देखील आज पाऊस बघायला मिळू शकतो. किनारपट्टीला रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. माखजन, गुहागर, कोयना, पाटण, चिपळूण हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. दापोली, खेड तसंच प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये गारपीट देखील बघायला मिळू शकते. तसेच अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, रायगड जिल्ह्याकडे शिरोली, खोपोली या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. मुंबईकडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर पावसाचे वातावरण आहे. तर नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील, विजांचा गडगडाट जास्त राहील, अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये गारपीट स्वरूपात पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी. तसंच वसई विरार, उंबरपाडा, पिलीव तसंच शहापूर, वाडा, गोदमल, मानवर, पालघर जिल्ह्याचा काही परिसर, पालघर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. नाशिककडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. पावसाची शक्यता देखील आज दिवसभरामध्ये आहे. दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे नाशिककडे आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर नाशिक तर या ठिकाणी त्र्यंबक, इगतपुरी विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस. तसंच नाशिक, निफाड, सिन्नर हा जो काही परिसर आहे, सिन्नरचा काही परिसर आहे या ठिकाणी पांढुर्ली, सिन्नर तसंच डुबेरे, तेरडे, दापोली, नागपूर या देवळाली, नागपूर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी सापुतारा, वणी, सटाणा, देवळा, चांदवड, मालेगाव, मनमाड, येवला या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस राहील. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगाव, मंजूर, वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा, केलवड हा जो काही परिसर आहे, वैजापूर या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. अवकाळी पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूर, संगमनेरकडे जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, राहुरी, घोडेगाव हा जो काही परिसर आहे, बगूर पाथर्डी या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. राहुरी, घोडेगाव, बगूर पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या सर्व काही परिसरामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं आज तर पुणे जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मंचर, चाकण, पुणे, लवासा, सासवड, लोणंद, फलटण या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर पाऊस बघायला मिळू शकतोय. सातारा जिल्ह्याकडे बघितलं, साताराच्या देखील बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. वसोटपोट, सौराट, रळशी, शिंगावडी, कोयना, पाटण सर्वत्र या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. सोलापूरकडे जर बघितलं तर सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतर या ठिकाणी देखील काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. तर इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहुली, चिलगाव, सोलापूर या सर्व परिसरामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. सांगली कोल्हापूरच्या परिसरामध्ये बघितलं, सांगली कोल्हापूरकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय सांगली कोल्हापूरकडे. तर मित्रांनो, मराठवाड्याकडे जर बघितलं, छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सेंद्रमडी, पिपरी, काचोड पाचोड विजांच्या कडकडाटासह पाऊस. दौलताबाद, एलोफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. सेंद्रमडीसी, पिपरी, काचोड पाचोड सर्वत्र या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरपेक्षा जोर जास्त बघायला मिळू शकतोय जालना जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. तर जालना, गोलापांगरी, तारगाव, बदनापूर, देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्ह्याचा काही परिसर, दाभाडी, हसनाबाद, समर्थनगर, जाफराबाद या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच हा जो काही बीड जिल्ह्याचा परिसर आहे, गेवराई, बीड, माजलगाव या ठिकाणी दुपारनंतर पावसाला सुरुवात होत आहे. दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. कोकरमो, तसेच या ठिकाणी बीड, वडवणी, तळेगाव, गेवराई, कळंब या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. धाराशिवकडे जर बघितलं, धाराशिवकडे देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील आणि या ठिकाणी कळंब मासा हा जो काही परिसर आहे, कळंब मासा, तारखेड, भूम, येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, तुळजापूर सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी लातूरकडे जर बघितलं, लातूर, औसा, शिवणपाल, बर्दापूर, अहमदपूर उत्तर भागाकडे जोर जास्त बघायला मिळू शकतो. बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र दक्षिणेला जोर थोडा कमी राहील, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. लातूरकडे, परभणीकडे जोर थोडा कमी आहे. परभणी तसेच झरीबोरी, जिंतूर हा काही परिसर आहे, सेलू, पाथरी या ठिकाणी विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. नांदेड वाघाळाकडे मात्र परभणीच्या तुलनेत जोर थोडा जास्त आहे. भोकर, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनवट, हिचोदा या परिसरामध्ये लगतच्या काही परिसरामध्ये आणि हिंगोलीकडे हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. भाग बदलत पाऊस असून काही ठिकाणी आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी नागपूर विदर्भामध्ये जर बघितलं, नागपूरमध्ये तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, जोरली, सावनेर, उमरी, कामपट्टी, वाघोली सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. जोर जास्त कामपट्टी, वाघोली, परशिवनीकडे तर काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. नागपूरच्या तुलनेमध्ये भंडाराकडे भंडारा, वार्थी, चिखली, मौदा जोर जास्त आहे. बार्शी, कंधारी, तुमसर विजांचा गडगडाट जास्त आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला जर बघितलं, उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियलच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे.
गोंदियामध्ये देखील भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. गोंदियाकडे गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साक्री, तोळा विजांचा गडगडाट या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. तर गडचिरोलीकडे जोर थोडा कमी असून चंद्रपूरकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर चंद्रपूरकडे दुपारनंतर जर बघितलं तर राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर, भद्रावती हा जो काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट जास्त राहील. मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, विके, चिमूरकडे विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे बघितलं तर वणी, कायर तसंच पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, गोमोत्री, पतनबुरी, करंजी, मोहाडा सर्वत्र विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. तसंच रुई, चवई, आर्णी, ध्यानी, साक्री, दिग्रस सर्वत्र या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पाऊस. दरवा, लखेड, यवतमाळ, बाबुळगाव, फलेगाव, कलाम, जोधमोहा सर्वत्र विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पाऊस. उत्तर भागाकडे लाडगड, वधोना, आर्वी, तळेगाव, कारंजाकडे जोर थोडा जास्त आहे. अमरावतीमध्ये अमरावती, मोझरी, चांदूर, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाळ, धारणी सर्वत्र या ठिकाणी विजांच्या कडकडाट आणि अवकाळी पाऊस, गारपीट देखील बघायला मिळू शकते. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा विजांच्या कडकडाटासह पाऊस शक्यता आहे. पातूर, मंगळूरपेर, कारंजा, खेरडा, वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिमकडे देखील ढगाळ वातावरण जास्त राहील, विजांचा कडकडाट, अवकाळी पाऊस शक्यता आहे. तर बुलढाणाकडे काही भागामध्ये जोर जास्त बघायला मिळू शकते. मेहकर, खुदनापूर, चिखली, केलवळ, बुलढाणा विजांचा गडगडाट जास्त राहील, अवकाळी पाऊस, गारपिटीची शक्यता आहे. मोठाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतो. खानदेशात भुसावळ, जळगाव तसंच न्हावी हा जो काही परिसर आहे, चोपडा, अमळनेर, धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील. अवकाळी पाऊससोबत गारपिटीची शक्यता आहे. धुळ्यामध्ये धुळे, अंजांग, नवारी, कापडणे, कुसुंबे, चिंचवड सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडाकडे जोर वाढलेला आहे. शहादा, तळोदा, नंदुरबारमध्ये शहादा, तळोदा, कलकुवा, अकरणी, नवापूर, विसरवाडी बऱ्याच भागामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार अवकाळी पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.